नमस्कार मंडळी, मी मेघा, Megha's Easy Recipesमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
आपण नेहमी Aluchi vadi पारंपरिक पद्धतीने वाफवून करतो, मग ती कुरकुरीत करण्यासाठी तळतो. पण ह्या दोन्ही स्टेप स्किप करून एक स्टेपमध्ये आपण छान कुरकुरीत अशी अळूची वडी बघणार आहोत. बरं का मंडळी, आज दहा मिनिटात अळूवडी कशी बनवायची आणि तीही एकदम कुरकुरीत न तळता दोन चमचे तेलामध्ये. अळूवडी वाफवण्याचीही गरज नाही आहे. त्याच्यासाठी मी इथं अळूची सहा पानं घेतलेली आहेत. पानं आधी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण मागच्या साईडला जो देठ असतो तो काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने तुम्ही देठ काढू शकता. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं देठ काढून झाले की पानं अशा पद्धतीने घ्यायची आहेत आणि त्याला आपण मधून कट करायचं. त्यानंतर परत आपण एकामेकावर ठेवून त्याला मधून एखादा कट द्यायचा. अशा पद्धतीने संपूर्ण जी पानं आहेत आपण ती अशाच पद्धतीने कट करणार आहोत. तर याला आपल्याला छान असं लांब बारीक कट करायचं आहे.
अशाच पद्धतीने सर्व पानं मी लांब कट करून घेत आहे. तर बघू शकता, छान पातळ बारीक कट करून घेतलेले आहेत सर्व पानं.
कापलेली सर्व अळूची पानं मी एका बाउलमध्ये घेतलेली आहेत. याच्यामध्ये आता आपण मसाले ॲड करायचे आहेत. तर मी इथं एक पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. पाऊण चमच्यापेक्षा कमी आपल्याला इथं हळद घालायची आहे छोट्या चमच्यानी. त्यानंतर छोट्या चमच्याने मी एक चमचा ओवा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं एक दोन तीन चिमटभर हिंग टाकायचं आहे. त्यानंतर पाऊण चमचा आमचूर पावडर टाकायची. त्याच्यानंतर दोन चमचे आपल्याला इथं तीळ, छोट्या चमच्याने दोन चमचे तीळ टाकलेला आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट एक चमचा आणि त्याच्याबरोबर इथं मी लाल तिखट दीड चमचा ॲड केलेला आहे. जर लाल तिखटच्या ऐवजी तुम्हाला इथं हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही तीही वापरू शकता, पण हिरवी मिरची थोडीशी ठेचून घ्या आणि मग ह्याच्यामध्ये वापरा. आपल्या रेग्युलरच्या वाटीने दीड वाटी बेसन घातलेला आहे. तर बेसन आपण पाणी घातल्यानंतर जितकं आपल्याला हवं असेल तसं आपण ॲड करणार आहोत. तर मी आता दीड वाटी बेसन घातलेलं आहे आणि आपण थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं. आपल्याला बेसन, अळूची पाने आणि मसाले सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करताना अळूची पानांना थोडा आपण दाब द्यायचा, जेणेकरून त्यातलं पाणी जे काय आहे ते रिलीज होऊन ही अळूची पानं आपली जी आहे ती थोडीशी सॉफ्ट व्हावी म्हणून. तर हे छान असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर थोडंसं परत एक मी चार चमचे इथं बेसनचं पीठ वापरलं आहे आणि चार चमचे इथं मी बारीक रवा असतो तो घ्या किंवा मी हा बारीक सांजा, रव्यासारखा जो सांजा असतो तो इथं ॲड केलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी इथं रवाही वापरू शकता. तर हे आपल्याला मिक्स करायचं आहे. रव्यामुळे काय होतं, जी आपल्या अळूची वडी आहे ती एकदम छान कुरकुरीत अशी होईल.
रव्यामुळे जे आपले लेयर पण येणार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं एक असं खस्तापणा येतो, त्यामुळे इथं रवा ॲड केलेला आहे. तर एक दीड वाटी दोन वाटी बेसनसाठी तुम्ही पाऊण वाटी रवा इथं ॲड करायचा आहे. त्यानंतर मी रवा फुलण्यासाठी एक पंधरा मिनटं ठेवून दिलं होतं. तर पंधरा मिनटांनी इथं बघू शकता रव्याने आपले पूर्ण जे पाणी आहे ते शोषून घेतलेलं आहे. खुसखुशीतपणा येण्यासाठी इथं आपण पाऊण चमचा सोडा ॲड केलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला एक दोन चमचे पाणी ॲड केले मी. तर पाणी आपली कन्सिस्टन्सी बघूनच ॲड करायचं, एकदम पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर बॅटर आपलं जास्त पातळ होऊ शकतं. मग पातळ झालं की काय होतं की अळूवडी आतून कच्ची राहण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदम जास्तही पाणी वापरायचं नाही. तर इथे बघा, तर मी आणि परत दोन तीन चमचे पाणी ॲड केलेलं आहे आणि आपली आता जी कन्सिस्टन्सी आहे ती बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट झालेली आहे. तर इतपतच आपल्याला हे पाणी ॲड करायचं आहे, खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त सैलसर नाही. त्याच्यानंतर मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे फक्त आपल्याला तेल घालायचं आहे, खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. फक्त दोन चमचे तेलामध्ये आपली अळूवडी एकदम कुरकुरीत होते. तर त्याच्यानंतर मी इथं एक चमचाभर तीळ घातलेला आहे.
तीळमुळे आपल्या अळूवडीला चव खूप छान येते, त्यामुळे तिळाचा आवर्जून वापर करा. तीळ चांगले फुलले की मग याच्यामध्ये आपण जे बॅटर घेतलं होतं ते थोडंसं हलकंसं मिक्स करायचं, मग याच्यामध्ये घालायचं. तर आधी आपण इथं अर्धं बॅटर घालतो, ते छान व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनिट छान असं वाफवून घ्यायचं. तीन मिनटं इथं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता वरून जो आपलं बॅटर आहे ते कोरडं झालेलं आहे. तेलामुळे जे आपलं अळूवडी आहे ती छान अशी सुटते लगेच. तर कडा आधी सोडवून घ्यायची आणि त्यानंतर एकदा खालून चेक करायचं, याला छान असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर खालून छान लालसर कलर आलेला आहे. तर आता दुसऱ्या बाजूनेही छान असं चार ते पाच मिनिट आपल्याला लो फ्लेमवरती याला भाजून घ्यायचं आहे. तर परत तेल वगैरे सोडण्याची काहीच गरज नाही आहे. जे आपलं तेल होतं दोन चमचे तेल, त्याच्यामध्येच छान अशी अळूवडी तयार होते. तर इथं बघू शकता छान अशी आपली लालसर असं दुसऱ्या साईडनेही झालं आहे. थोडंसं अजून तुम्हाला कडक हवं असेल, छान कुरकुरीत हवं असेल तर अजून एक ते दोन मिनटं आपण याला ठेवून द्यायचं आहे. तर मी अजून थोडं ह्याला खरपूस असं भाजून घेते. तर दोन मिनटांनी बघू शकता तर छान असं खरपूस आपलं हे भाजून झालेलं आहे. तर आठ ते दहा मिनटामध्ये आपली अळूवडी अशा पद्धतीने तयार होते, एकदम कुरकुरीत आणि खमंग खुसखुशीत अशी लागते. तर मी आतूनही तोडून तुम्हाला दाखवणारच आहे की आपली अळूवडी आतून पूर्ण शिजलेली आहे की नाही. बऱ्याच जणांना असा प्रश्न असेल शिजली असेल की नसेल, तर अळूवडी एकदम परफेक्ट शिजते, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याआधी राहिलेलं जे बॅटर होतं त्याचीही आपण अळूवडी बनवून घेऊयात. तर पहिला आपण केलं त्याप्रमाणे तेल टाकायचं, त्याच्यामध्ये तीळ टाकायचं. तीळ छान फुलले की मग आपलं जे काही राहिलेलं बॅटर होतं ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि परत आपल्याला हे दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचं. तर इथं बघू शकता अळूवडी आपली वरून पण किती छान फुललेली आहे आणि खालच्या साईडने एकदा चेक करून घ्यायचं, तुम्हाला कितपत ते कुरकुरीत हवं आहे तितपत आपण त्याला करू शकतो. तर बघू शकता वरच्या साईडने किती छान सुंदर जाळी सुटलेली आहे. तर ही जी जाळी सुटते त्याच्यामुळेच आपली अळूवडी आतपर्यंत छान शिजते. तर दुसऱ्या साईडने ही आपण एक चार ते पाच मिनटं शिजवलेलं आहे आणि बघू शकता मस्त अशी खरपूस आपली अळूवडी तयार झालेली आहे. बघू शकता किती सुंदर दिसते आहे. फक्त दोन चमचा तेलामध्ये ही आपली खुसखुशीत कुरकुरीत अशी अळूवडी तयार होते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सोप्या साध्या आणि नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं बघू शकताय किती छान जाळी सुटलेली आहे त्याला. आता मी तुम्हाला कट करून दाखवते आतपर्यंत आपली अळूवडी शिजलेली आहे की नाही आणि अळूवडी आपली कशी दिसते आहे. तर मी आधी याला कट करून घेते. बघू शकता किती सुंदर दिसते आहे आपली अळूवडी आणि आतूनही बघू शकता छान शिजलेली आहे, छान एकदम मस्त अशी दिसते आहे आणि एकदम असं खुसखुशीत झाली, एकदम असं चिकट चिवट अशी अजिबातच झालेली नाही आहे आणि टेस्टला तर एक नंबर झालेली आहे.